आधी आले जास्त जायचं आधी व्हायचं तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टिकल्या फोन करून किती वेळेस करायची आम्हाला रातभर लोक झुकतो बघता कॉल बघा तुम्हाला रात्रभर लोक झुकते नाही त्यांची काय चुक आहे आपण राहू शकतो तर कुणाला बोलायचं कुणाला सांग तुझ्या सगळ्यात लोकांच्या फोन मध्ये असते बोलायचं म्हणा मग लोकांनी तर तुम्हाला बोलायचं ना आम्ही तर तुम्हाला बोलायचं तुम्हाला काय ना तुम्हाला मतदान नाही ना तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे आम्हाला मतदान आहे आम्हा जोड आम्ही खातो आहोत ना? तुम्ही नाही पोलो उभा केले की आम जोड तुमच्या एजन्सी आहेत का काय परिस्थिती आहे बघा तरी इतका नागून ती कारभार आहे कधीच नव्हतं आमचं का तुम्ही आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या तर आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलो होतो की सर्क्युलर काढा तुमच्या लाईन मन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल तुमचा डीवाय असेल सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा किंवा आलेले फोन लोक प्रतिनिधी उचला आम्ही काय घरी दार दराल होतो का आमच्या शेतात आम्ही कशात फोन करतो त्या गावात पुन्हा तर फोन आलेला असतो आणि इतकी आरोग्य बोलती ती अक्षरशः हसती ती माणूस सांगते पुढं काकू जनवर माझं पाणी मग आम्ही काय करावं तुम्ही काय करावं मग कोण कराव रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकून आता प्रत्येकावर पांढर ते का रो रो का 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 हो। काम कसं करा तुम्ही सांगा आम्हाला म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं आलेलं काय तुम्हालाच माहिती विषय काय ते चार दिवस वादळ झाले त्या अमृतवाडीचे लोक आम्हाला येण्यासारखी फोन करते आम्ही बारा बारा एक वाजता फोन घ्यायचे तुम्ही जोपायचं निवास निवायचा का तीर्थ फोन म्हणून कोणाची फोन लागेल बर फोन लावल्यावर किंवा तिथं लावून तुम्ही फिल्ड वर बी ना ऑफिसला बिना खाऊ हाऊ माहिती तुम्ही ना हो